हो बाय
कोण हाय
बाई संडास साफ करणार आहे टाकी भरली आहे का बघा नंबर घ्या त्यांचा ते- त्यां- त्यांची गाडी येते
काय लागा हे?
आवाज दे आवाज दे बाईला ए नाही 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 अरे
मी बोलवत नाही बायला नाही नाही बाया माणसाला मी बोलवत नाही नको
ऐक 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 अरे माझं वजन फक्त बाईला सांगायचं हा तुषा मग तुला मेसेज आला वाचता आला का रे?
डोंट टच मी कशाचा
इंग्लिश झाडायला लागलाय तिथं
झाडलं काय रे
अगं गावची गाव स- इथं मास्तर लोक आहे ती इंग्लिश काय तर बोलशील हा नाही नाही बोलत हा?
मग मग तसं डवचू नको डोंट टच मी बाईला बघितल्यावर तसं होते बाईला हाक मारू हो बाय
आवाज दे आवाज दे.
बोला की
तुमच्या गावात घातला पाय अरे दोघं जण मारले. काय करू? बघ.
अल्ला का बाया माणसाला असलं बोलते देवा ना नाही का ए सुशा म्हणतीस काय
ए सुशा इकडे ये.
ए, तुझ्या आईच्या गावात बसून गाडी बंद केली
ए इकडे रे तू
हा? अरे सुशा तुला बाईला शाटा धरलं काय हा?
हा?
अरे मारलं काय ए तू हात लावून दाखव ग.
मारलं हो हो
तुझ्या मारलं काय तुला
थांब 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 मारत नाही मारत नाही हीच कधी ते
हा नाही का सुशा तुला बाईने मारलं काय हो हा
हो. नितीन तिला सांग माग मुंडका आहे
हा दोन पाय पण आहेत
ढकलू नको शिंगाय तिथे अरे
हक मारलं
हा?
बाय मार
मारलं काय तू त्याला हात लावून दाखव ग
हक मारलं.
बाय मारायला लागले.
मारायला हात लाव हात लावून दाखव नुसतं
बा- बाय मारली बायला मारून मारून छातीचा खुळखुळा केला मग तू हात लावून दाखव हात लावून दाखव तो असा पिसा झालाय का
हा मग तिकडं
चल. तिकडं बस
आता मार बर म्हणा ए. नाही का पोरग फिरकून हाणाय असा ए ए, नालाय का?
लगा बायनं मारलं की मग कुठवर मारलं
गोडी दोन्ही नका ये ये असू दे ये
वडावडी केली बाईना नाना पोलीस स्टेशनला चल मग साहेब कुठ गेला मग साहेब कुठ गेला
इकडी मग आता साहेब इथं होतं की टाळी वाजवली की रागाला जाते अंगावरची कापड फाडते इकडी इकडी ते साहेबापाशी सकाळी केस करू सुशा बाई आली वाटतंय हो हा ही लय मोठे रे माणूस हा हा.
हो. काय म्हणू बाईला बाईला काय सांगू लय मोठे रे माणूस बर लय मोठा माणूस आहे
लय मोठा माणूस आहे म्हणा हा बाईला सांग माझं वजन वाढवून लय मोठा माणूस आहे म्हणा हा ही काय साधा सुद्धा नाही म्हणाव पाच पंचवीस रेल्वे घरात लावून आहे त्या म्हणाव.
काय काय म्हणायचं लय मोठा माणूस आहे साधा नाही खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
हा खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
मग घरात रेल्वे असते ते का
अरे बाईला वजन वाढवून सांगायचं हा हो ग हो ग हा हा
म्हणजे उगा उगा इकडे वा बाय तुम्ही मला येडवणे होते आगात येते रे इटा चंडाळ चालत नाही
तुझ्या अंगात येत आहे काय मसूबाई का बिरूबाई
हा उठवणार
बाईला सांग हिले गावचा मोठा माणूस आहे गावातनं चालत तर गावात फिरत नाही
काय म्हणू गावचा मोठा माणूस आहे हा अंडी चोराई सवय असल्यामुळं रांगत रांगत कोंबड्या कुठं आहे ते बघतोय जणू
हा त्याशिवाय किरण दुकान त्याच्या माझ्यामुळेच बंद करून ठेवते ती हा.
असं आहे काय बर बर लय मोठा माणूस आहे.
काय का लागलाय बोलायला लय मोठा माणूस आहे म्हणायचं चालत गावा फिरत नाही साधा संडासला जर चालला हेलिकॉप्टर घेऊन जाते म्हणाव
बर. मग संडासला जर चालला आणि पंख्यावर बघतोय सगळ्या गावावर हाकतोय येऊ द्या येऊ द्या येऊ द्या काय बोललाय का बोलण्याचं पिलो हायला का आणि माझा मोठेपणा सांग तू गप माझी मी सांगतो ओ बाई राम राम
बर बर
What is your name?
आयो
तुला इंग्रजी कळत नाही मला कळले
तुला कळतंय काय काय म्हणली होती रे बाई
वाटीजवर नेम म्हणजे सांगतो बुवा, तुझा मोठेपणा सांगतो
म्हणजे वाटीत काला कुस करून खा म्हणती काय
दुधाचा आहे का तिला दूध लागतंय खाली बस
आता हे नुसता चहा दिलता ओ नवऱ्या दूध आणा करून त्यांना
वाटीजीवर नेम म्हणजे तुला कळत नाही वाटीजीवर नेम म्हणजे तुला कळत नाही मोठेपणा सांगायचा असतोय का मा सांगतो ओ बाई Ram Ram
काय रे बर सांग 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 हा, सांग
What is your name?
I am ladies
हा I am ladies
अरे मोठ्या फॅक्टरीचा मालक
ओ लेडीज म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक तुला इंग्रजी येते का
म्हणून तुला बाईने माया केली का अशी
हा तोंडावर हात फिरवला
नालाय का मगला का तुला माझं वजन सांगितलं वाढवायला का तुझं सांगितलं
तू असं मागणं डवचल्यामुळे तुझं ध्यानात नाही गेलं हा.
असं झालं काय सर माग माझी मी विचारतो बाईला ओ बाई नमस्कार
अरे सर
What is your name?
I am double ladies
Double ladies. O Waghoba
अयो, काय झालं
मला फोन आलाय
फोन आलाय मलाच कळलं नाही लेडीज म्हणजे काय असतंय बाय लेडीज म्हणजे काय
हा
बाय
ती नाही
मग डबल कोण म्हणलंय तीच बाय असते बाय डबल कोण म्हणलंय लेडीज कोण म्हणलं
ही आहे. हो बाई तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे का हा वाघ्या मुरळीची पार्टी आहे बर सुशा
हो आहे की हा
हो.
तिकडी
त्या बायला म्हणावं बाया किती आहे तुमच्यात मग
बाया नकोय हो बाय हा, गडी कशाला बाया नको बाया नको बाईला विचारतो लेडीज किती यायच्या म्हणून
बर ए लेडीज नको पोरी किती आहे ते विचार
हा ती वेगळं झालं काय
ते ते तसं नसतंय का महिला किती आहे ते विचार
हा यार तुझ्या आईच्या गाडीत गाडी बसून दामटेली हा महिला वेगळ्या झाल्या काय पुन्हा
काय झालं लेडीज महिला बाया
पुरी एकच झाल्या समजा हा हा हो बाय
एकात आलं काय
हा
हा तुमच्या पार्टीत माणसं किती यायची
दहा
जिथे किती आहे ते
हा?
काय मग मेलेले आहेत का?
आवा अशी बिगर खाणारी किती आहे ते म्हणलं नुसतं
म्हणजे खाऊन झोपणारी किती?
जास्तीच म्हणायचं आहे हो.
ओ वाघोबा दहाची दहा कलाकार आहेत
हो
दाजी दाखाला करायची काय बाई हा तुमची सुपारी पण तशीच असेल किती आहे हो
हो. हा. मग वीस हजार
हो नाही परवडायची लागा
ये इथं.
नाही परवडायची सुशा इकडे बारगणी करा तिकडे लक्ष देऊ नको इकडे हा हा
ऐक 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 बाईला म्हणाव एक तर गरीब घराचा कार्यक्रम आहे एक तर गावात आम्ही करून खातोया एवढं परवडत नाही म्हणा आम्हाला पण हा, तू तू बोल तर गाव विकू पण कार्यक्रमच करू
बरोबर आहे की हा बरोबर आहे की मी बोलू का ठरवू का मी हो बाय हा गावी पण कार्यक्रम करू एवढं खरं आहे बाई जरा काहीतरी घ्यायचं असावं वीस हजार लय होत्या तो एक बोलू का पंचवीस हजार घ्या ना चला
हा मग बोला की ओ वाघोबा जमत नाही
हा हा
काय जमत नाही तर चल बामणाकडे
हा बामन बघून जमवतोय लगीन
काय पंचांगण बघायचं काय ब्राह्मणाकडे
हा पंचांग नंग नंग
काय पंचांग काय बघू द्या तुमचं सांगा मग
नको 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 बाईला पंचवीस हजार रुपये सांगितलं
तुझंच बघ.
मग
वाघोबा पंधरा हजार देता का
हो हो सुशा इकडे
काय झालं काय झालं
लगा बाई वीस म्हणल्यावर मी पंचवीस म्हणलो आणि पंचवीस म्हणले की बाई पंधराच म्हणायला लागली मी पैसे वाढवतो हा ती बाई हा बस बोलतो काळजीच करू नको बाई
हा आता काय तू वाढव कमी की झालं पाहिजे गावाकड फुकाट नाही हेच आ, तुला कशासाठी पुढे केलाय
हा
हे लय होत पंधरा हजार हो तीस हजार रुपये घ्या की आव!
मग ओ वाघोबा काय डोकं बिकं फिरलाय का दहा हजार देता का
का व? अयो सुशा आता बोकड पण बाईलाच आणायला हो काळजीच करू नको थांब हो बाई
हो. हा आणाय राहू करतच नाही काळजी
हा
हे लय व्हायला आता पैसे वा
मग ओ वाघोबा
घ्या की पस्तीस आणि होय म्हणा आओ
ओ वाघोबा पाच हजार शेवटचं सांगते बघा
सुशा आहे
आता भाकरी पण आणि भाकरी करायला बाया पण तिकडून आणायला लावू काळजीच करू नको
सगळ्याच आणायला हो दे.
हो बाय हा?
हा
नाही देव देव नाही पुन्हा जेव जेव करायचं नुसतं बाई लय व्हायला लागलं हो ती पाच हजार बी माझं काय म्हणणं आहे तुम्हाला एकच बोलतो पटलं तर होय म्हणा नसेल तर नाही म्हणा एक अं, पन्नास हजार रुपये घ्या आणि इशे सोडा
हा मग बोला की हा. बर बर द्या. ओ वाघोबा
ला, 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 ला. अरे, ला, ला, ला. गाव- गावातनं फोन आलाय
बाई
ए वाघोबा बघू पन्नास हजार
कोण तर मेले कोण तर मेले वा आमच्या गावात
बाई आमची बोकडं मेलेली
ओ वाघोबा पन्नास हजार बघू
कार्यक्रम कॅन्सल झाला आहे अजिबात कार्यक्रम
का हो?
ए, गावाला सुताक पडलाय म्हणा गावातला उंदीर मेला गावातला उंदीर मेलाय म्हणा सुताक पडलाय गावाला
करायचा नाही. अजिबात कार्यक्रम करायचा नाही बाई
काय झालं
गावात उंदीर मेलाय म्हणा
तुला एकट्याला सुतक पडलं असं याला एकट्याला सुतक पडलं.
हा वा. ह्याला वास या लागला या इकडे सुशा इकडे
बघा तिकडे गेलतो उंदीर मेलेला वाच.
लगा मला वाटलं मी जर जेवढे पैसे वाढवल तेवढं बाई कमी करायला लागली या पन्नास हजार रुपये म्हणल्यावर द्या म्हणते.
आता गावाचं माझी वाई दिवळी काय का
महादेवाचं देऊळ कोण त्याची पिंड काय तुझ्या इथं देव्हाऱ्यावर ठेवायची काय सर इकडे बा इकडे हो का त्याचा सोडा
बोला की हा
बाई ही अ, मा- मोठा भाऊ आहे हे सगळं ठरवा
हा
हा तू का बस
काय
तुषा त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतोय म्हणा हा.
सगळ्याच करतो बाय तुमच्यात कलावंत आहेत कुणाला काय काय येत
हा. आहेत की सगळ्यालाच येत
चुनचुन चुनचुन कोण वाजवत चुनचुन
ते येतच
हे काय आहे आमचा वाघोबा
त्यामुळं त्याचं दात पडले तर काय गे
हा चुनचुन खाऊन
चुनचुन चुनचुन
आणि ते ते बाय तसलं संगीत वाजवायचं टरारारारारारा.
ओ वाघोबा ए अर्गन
हा हा ती हागरण हागरण
आर्गन म्हण रे.
असला
आहे की ती काय दीपक हो
कुठं आहे दीपक आहे का बरं असू दे बाय तुमची सुपारी ठरली तुम्हाला आमच्या गावाकडे न्यायचं
ठरली.
ऐ
तुम्ही जर आमच्या गावाकडे आला तर अं, तुम्हाला चहा करायचा का जेवणच द्यायचं डायरेक्ट आल्या आल्या जेवण
हा जेवण डायरेक्ट हो. जेवण
ही गाव हे गावाकडे नाही नाही ती काय
आ, येडाय काय आपण आपण कसे ठरवले
आपल्याला कसं केलं अक्कलकोट मध्ये वाघ्या मुरळी आला होता मी घरनं जेवण आणलं का म्हणून
कन्नड काय कळना आपलं त्यांना आणि त्यांचं आपल्याला काय कळत नव्हतं बर बाय हो का तुम्ही आमच्या गावामध्ये आला तर तुम्हाला आम्ही तुम्हाला जेवण द्यायचं पण जेवण कशाचं द्यायचं
हा हो
शाकाहारी का मांसाहारी द्यायचं बाई शाकाहारी द्यायचं सांग रे आपला हा, या आचारी घरचा आहे म्हणाव
शाकाहारी शाकाहारी हा.
बाय असं करा ही आहे ना आचार्य
हा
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 लय आचार्य मोठा वा
सांग सांग सांग
हो का
काय सांगायचंय मंत्र्याच्या लग्नात काल ह्यानं स्वयंपाक केला ए मंत्र्याने ह्याला बक्षीस दिलं बक्षीस
मग काय दिलं बक्षीस
बघून बघून द्वारा
सुईन दोरा सुईन दोरा सोन्याचा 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 तवर म्हणतो माणसं
सुईद्वारा घेईन मला तिकडे ठिकी शिवायला हो.
वाकडा शिवत येईन की गावात अरे सोन्याचा बाय बाय ह्यानं स्वयंपाक केला लोक बासुंदी वंजळीनं प्यायचे आणि पोटात नाही बसना की श्रीखंड हागायचे
काय लागा लागलाय बोलायला हा सोन्याचा हा हा सांग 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 लय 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 बाई हा. फिर
तुझ्या कोणी केलं रे
आज फिल्टर बसलो तर काय नालाय का
बस सांगतो इथं बाजार.
असलं सांगते ती काय काय इकडे इकडे ती लिस्ट लिहून दी बाईला काय काय
हा सांग सांग ले लिस्ट सांग मी लिहून घेतो हा
मी तुला सांगतो तसं लिही हा, दहा माणसं आहे ती काय मग अं, पाव किलो बटाटी
हा दहा माणसं आहेत
पाव किलो बटाट दहा माणसाला
दहा माणसाला निम्याचं मोकळं निम्याची भाजी करायची
ह्यालाच म्हणायचं आचार्य दहा माणसाला पाव हो पाव किलो बटाटे बाकीचे साला खाऊन मारायचे बर पाव किलो बटाटी
एक नंबर आचार्य आहे.
एक छटाक तेल
राखेल का आयल
नाही घासलेट आणखी घासलेट हा
म्हणजे तोंड पेटल बर शेंगाचं तेल पाव किलो आ, तरी येते काय ना तरी येते का पाव किलो तेल आहे ना दहा माणसं जेवायचे इथे
हो ह्या नुसती तरी दिसती हा पाव किलो तेलात दहा माणसं जेवण अजिबात काळजी करू नको ताटावर माणूस उठलं नाही पाहिजे असं जेवणच असतंय माझं
मागा सांगितलंय ना बासुंदी खाल्ल्यावर काय होतंय हा घेतलं तेल
हा, हा. घेतलं का हा आता एक काम कर हे राहिलं का आपलं जिरी मावरी दोन दोन किलो
जिरी मौरी म्हणजे माग वावरात तीच पडली पाहिजे जिरी मौरी जिरी मौरी म्हणजे आपोआप झाड
पाच किलो हळद
पिठलं पांढरं झालं नाही पाहिजे काय दहा मा-
हा चांगलं म्हणजे भाजीची व्यवस्थित झाली पाहिजे
दहा माणसांना पाच किलो हळद पाच किलो हळद हा.
हो पाच किलो हळद घेतलं का दहा मिठाची पोती
घेतलं. एक एक माणूस मिठाच्या पोत्यात घालायचा आणि डांग डांग बुकना
हो वाघोबा
ए भाजीला मीठ कमी पडून हे हा
असा आहे वय म्हणजे चवीचा एक व- वस्तू बरोबर आहे घेतलं
चवीची वस्तू आहे ती घेतलं का हा अजून काय राहिलं इसूर राहिला इसूर सात किलो इसूर कर
हा इसूर सांग म्हणजे बडबड उठली पाहिजे बॅलरचे पण नाही तर टँकर लाव की गेंड्या बाकीत पड काय लागा बोलतोय सांग
लगा भाजीला चांगली होती पण एक काम कर त्यांना गाणं फिणे येते का विचार अगोदर
असं कर बा इकडे या. हा ते महत्वाचं सांगा तुम्हाला गाणे बिणे येते ते का सांगा
हा बाई मोतरा मोतराचं सांगा
येत की. तुम्हाला येत का हा
मला
हा बाई लय मोठा सिंगर आहे
काय सांगताय
हा का
आता काय बाई अहो तिकडं अमेरिकेला ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेले तर आपलं कॅशिट कॅशिट
फोटो हा कॅशेट बमला की
बाईला बोंबला का
या इकडे बाई तुम्हाला गाणं म्हणून धावतो कुणाचं म्हणू
म्हणा
तुझ्या आईचं आंबाबाईचं
आंबाबाईचं गाणं म्हणायचं नको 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 आंबाबाईचं गाणं म्हणायचं नाही त्यांना मी कथा सांगतो कथा हो भक्त चांगुणाची कथा सांगतो
हा? बर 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 हा सांग
वा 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 वा
भक्त चांगुणाची बाई कथा मी तुम्हाला सांगतो
हा
सांगा सांगा
तुम्ही शांतपणे ऐकून घ्या
बर
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला
वा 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 आई तुझी कैलास पर्वतावर राहिला असेल त्याच्यामुळे तुला कथा येते हा.
हा सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला गेला आणि चांगुनीच्या वाड्याला जाऊन काय म्हणाला माहितीये का अर्जुनाने विचार केला त्यावेळेला बाण लाविला धनुष्याला बाण मारिला तर तरीला ना अर्जुन निघाले पाताळा लाग डंग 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 डंग.
गोसावी झाला हा हा काय म्हणाला अल्ला का चागोराच्या वाड्याला जाऊन अर्जुन पात्रात घातलाच काय आणि ढाकळा ढाकळा
त्या आंबाबाईचं नाव मधी
काय लका गाणं म्हणायला लागलाय म्हणजे बाईनं कधी बा- हात पायातल्या हातात यावं हा मी म्हणतो की ती बाईला सांग मी गाणं म्हणलं की एका इथं ज्यांच्या ज्यांच्या अंगात येते त्यांच्या डबल अंगात येईल
ए, तुला तुला येतंय का तुला येतंय का? मग म्हण. नाही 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 आता वारी बांधली ती सगळ्याची तू इथं म्हण.
असं आहे का इकडे ती गेल्या वर्षी गाजलेलं माझं आंबाबाईचं गाणं सगळ्या तुळजापुरात अंगात येत होतं माझं गाणं म्हणल्यावर आणता वा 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 वा.
कुठलं रे कुठलं कुठलं राहू दे लोकांची लेकरं उठतेले कुत्रे वळू नको ग बस
म्हणू का म्हणू आ आई राजा
म्हण म्हण.
उदे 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 जय.
सदानंदीचा बोल भवानी माता की ए मेरी जहीर.